विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव भक्तिभावाने संपन्न. आमदार अभिजित पाटलांनी विठ्ठलाच्या पादुका डोक्यावर घेत विठ्ठल संरक्षण दिन केला साजरा. देगावकरांच्या पाटलांच्या विहिरीत ठेवलेल्या मूर्तीला 330 वर्ष झाली. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी. इसवी सन 1695 ते 1699 या काळात मुघल बादशाह औरंगजेबाने महाराष्ट्रातील श्री क्षेत्र तुळजापूर आणि श्री क्षेत्र पंढरपूरसह विविध हिंदू देवस्थाने उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्या काळात श्री विठ्ठल भक्त स्वर्गीय प्रल्हाद पंत बडवे यांनी श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल मूर्तीचे संरक्षण करण्याची जबाबदारी मौजे देगाव येथील स्वर्गीय सूर्याजी पाटील, आमदार अभिजित पाटील यांचे पूर्वज, यांच्याकडे सोपवली होती. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी अश्विन वैद्य नवमी या दिवशी श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव म्हणून साजरा केला जातो. या परंपरेनुसार यावर्षीचा श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव 2025 हा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साहात भक्तिभावाने पार पडला. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरातील नामदेव पायरी येथून विठ्ठलाच्या पादुका देगावकडे प्रस्थान झाल्या. दुपारी 1 वाजता श्री विठ्ठल पादुकांचे पूजन संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्राचे लोकप्रिय कीर्तनकार हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे प्रभावी कीर्तन तसेच सायंकाळी हबप चैतन्य महाराज वाडेकर यांचे कीर्तन भक्तिभावाने संपन्न झाले. सुमारे 350 वर्षापूर्वी श्री विठ्ठल मूर्ती देगाव येथील विहिरीत आणि वाड्याच्या तळघरात सुरक्षित ठेवण्यात आली होती. या ऐतिहासिक प्रसंगाच्या स्मरणार्थ आजही ग्रामस्थ या दिवसाचे औचित्य राखून मूर्ती संरक्षण दिवस साजरा करतात. जय जय रामकृष्ण हरी या जयघोषाने आणि विठ्ठल भक्तीच्या भावनेने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. या प्रसंगी आमदार अभिजित आबा पाटील म्हणाले की, पूर्वजांनी श्री विठ्ठल मूर्तीच्या संरक्षणासाठी केलेल्या कार्याची आज आपण परंपरा जोपासत आहोत. ही परंपरा केवळ धार्मिक नसून सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे. भक्ती, विचार आणि संस्कार यांच्या संगमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत चांगुलपणाचा संदेश पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. समाजातील एकोपा, श्रद्धा आणि परंपरेचे संवर्धन हेच या महोत्सवाचे वैशिष्ट्य आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी देगाव ग्रामस्थ, आयोजक मंडळ, कार्यकर्ते आणि सर्व भक्तगणांचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी मनपूर्वक आभार मानले.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.